नमस्कार. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की 3 तारखेपासून नवरात्री सुरू होत आहे आणि नवरात्री म्हटली की आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपण 9 देवींची पूजा उपासना करत असतो. आणि नवरात्री म्हणजे काय, आदिशक्ती पराशक्तींचे दिवस असतात. म्हणतात ना, स्त्रीमध्येच एक देवी आहे आणि स्त्रीमध्ये आदिशक्तीचा वास आहे. तर या नवरात्रीमध्ये आपण आपल्या घरी आपल्या कुलस्वामिनीची कशी सेवा करावी याविषयी मी बोलणार आहे. मी किरण ठाकूर, ज्योतिषी आणि वास्तुतज्ञ. लगातार मी आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करत असते. आता 2-3 दिवस झाले, गेले 2-3 दिवसापासून मी पितरांविषयी आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन केलं. खूप चांगला सर्वांचा रिझल्ट मला येत आहे आणि खूप जण म्हणत आहेत, ताई तुम्ही दिलेले उपाय खूप सोपे आणि चांगले असतात, तर धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्या कुलस्वामिनीविषयी बोलणार आहे. म्हणतात ना, आपल्या कुळाचा उद्धार करणारी, आपल्या कुळाला वंश देणारी, आपल्या कुळाला समोर नेणारी कुलस्वामिनी असते. पण कधी कधी कुळाला इतका जबरदस्त श्राप लागलेला असतो कुलस्वामिनीचा की त्या घरामध्ये दिवा कधीच जळत नाही. असं म्हणतात की त्या कुळामध्ये जी पिढी आहे ती समोर जात नाही, फुल स्टॉप होऊन जातं. मग आपल्यासोबत असं न होण्यासाठी, म्हणजे आपण म्हणतो ना की आधीच आपण काळजी घेतली पाहिजे. तर कुलस्वामिनी आपल्याला खूप चांगलं फळ देतं. नवरात्रीमध्ये आपल्याला 9 दिवस कुलस्वामिनीची उपासना करायची आहे. कशा प्रकारे मी सांगते. आपल्याला 9 दिवस कुलस्वामिनीच्या मंत्राचा जप करायचे आहे. आपल्या घरी कमळगठ्ठ्याची माळ असायला पाहिजे. जसं 3 तारखेला पहिला दिवस आहे, तुमच्या घरी घटस्थापना असेल, कोणाकडे फक्त दिवा लावला जातो तरी चालेल. आणि जर तुम्हाला वाटतं घटस्थापना नाही ताई, दिवा सुद्धा आम्ही लावत नाही, आम्ही वर्किंग आहे, आमच्यामुळे मोठ्या सिटीमध्ये कामं खूप आहे, होत नाही, फक्त तुम्ही उपासना तर करू शकता ना कुलस्वामिनीची. रोज आपल्यामुळे होत नाही तर या 9 दिवसामध्ये कुलस्वामिनीला आपल्याला आवाहन द्यायचं आहे की ये माझ्या घरी विराजमान हो आणि माझ्या कुळाचा उद्धार कर. आपल्याला 9 दिवस सारखीच मी जी ही सेवा सांगणार आहे ही करायची आहे. सकाळी लवकर उठून आपल्याला आंघोळ करायची आहे. आंघोळ झाल्यानंतर सूर्य भगवानांना जल द्यायचं आहे. ते झाल्यानंतर तुमच्या देवघरामध्ये बसून, आपल्या देवघरामध्ये कुलस्वामिनीचा फोटो असतो, या कुलस्वामिनी नसेल तर कळसाची स्थापना करा. याविषयी आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे. आपल्याला माळ घ्यायची आहे कमलगठ्ठ्याची आणि एका माळीवर पूर्ण एक माळ सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते या मंत्राची चॅन्टिंग करायची आहे. म्हणजे पूर्ण एक माळ आपल्याला ही मंत्र जप करायचा आहे. त्यानंतर आपल्याला दुर्गा देवी स्तोत्राचा पाठ करायचा आहे. दुर्गा देवी स्तोत्राचा पाठ केल्यामुळे 9 दिवसाच्या 9 देवांचा आपल्याला फळ मिळतं. 9 दिवस लगातार आपल्याला एक माळ घ्यायची आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे देवघरामध्ये आणि दुर्गादेवी स्तोत्र म्हणायचं आहे. आता खूप जण म्हणतात की ताई सकाळी उपासना करू का संध्याकाळी? तुम्ही एक टाइम ठेवा तुमचा, जर होत असेल तर सकाळी करा आणि खूप चांगलं फळ मिळते 9 दिवस लगातार. आणि या 9 दिवसामध्ये जसे तुम्हाला बाहेर गरीब लोक दिसतील त्यांना फळ द्या, फळ दिल्याने आपल्याला फळ मिळतं. आणि तुमची kulswamini जर जवळ असेल या तुम्ही जात असेल तर खणा नारळाने ओटी भरा. वाटतं की खूप दूर आहे ताई, जाणं होत नाही, तुमच्या जवळ कुठेही कोणत्याही देवीचं मंदिर असो तिथे जाऊन तुम्ही ओटी भरा, खूप चांगला रिझल्ट येतो. म्हणून या 9 दिवसामध्ये सर्व मंगल मांगल्ये या मंत्राची चॅन्टिंग करायची आपल्याला. सेकंड, दुर्गा देवी स्तोत्राचा पूर्ण पाठ करायचा आहे, खूप चांगले रिझल्ट येतील. तुम्ही उपवास करत असेल तर ते करा, पण बघा खूप जण म्हणतात ताई 9 दिवसाचे उपवास होत नाही, काय करावं, घरची कामं असतात, चिडचिड होते. खाऊन पिऊन उपवास करा. जर तुमचा आत्मा जर दुःखी असेल तर पूजापाती पावन होत नाही. मी नेहमी सांगत असते पहिले आत्म्याला खुश ठेवा, तेव्हाच ईश्वर खुश होईल. या 9 दिवसामध्ये ही सेवा करा आणि रिझल्ट बघा. आणि सर्वात आधी मी नेहमी सांगत असते की आपल्याच कुळामध्ये जेव्हा आपण काही करतो तर आपल्या सगळ्या कुळामधल्या लोकांना रिझल्ट मिळत असते. म्हणून kulswamini आपल्या घरामध्ये मेन आहे. रोज तिच्या नावाचा एक तुपाचा दिवा लावणं सुरू करा आणि रिझल्ट बघा. धन्यवाद.